आहे. आवक किती आहे तेवढं मला कन्फर्म. आणि सर्व शेतकरी आपल्या यूट्यूब चॅनलला लवकर जुळण्याचा प्रयत्न करा. आज बाजारभावामध्ये काय बदल आहे, काय प्रभाव आहे आणि घोडगावचं जे नेवासा बाजारभाव आहे तिथला बाजारभाव हे होत नाही आहे अशी स्थिती आहे. कारण तिकडचा विषय वेगळा होता, तिथला बाजारभाव होत नाही आहे अशी परिस्थिती जाणवत आहे. तर तिकडचा काही विषय वेगळा आहे. आणि सोलापूर कांदा मार्केटमध्ये आता आपण लाईव्ह आहे. इकडचा बाजारभाव काय जाणार आहे ते आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचं आहे. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, लाईव्ह बाजारभाव चालू आहे. आज सोमवार आहे, 4 ऑगस्ट आहे. आजचा बाजारभाव काय जाणार आहे हे तुम्ही लक्षपूर्वक बघून घ्या. आणि सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, लवकरात लवकर जुळण्याचा प्रयत्न करा. आजचा बाजारभाव आपण लाईव्हच्या माध्यमातून जाणून घेऊया. लिलावाला सुरुवात झालेली आहे, 5 ते 10 मिनिटं झालेलं आहे. लिलाव सुरुवात झालेला आहे 10 वाजता. शरद नमस्कार. शरद राहुल नमस्कार. आवक 135 आहेत, बरोबर आहे का? समर सिंग नमस्कार. 135 आवक बरोबर आहे का? 145. विनय बघा, परत एकदा बघा, 135 आहे का 145 आहे? आज मला जरा 5 मिनिटं उशीर झालं, त्याच्यामुळं मी बघितलं नाही आहे. तर ठीक आहे, काही दोन वाक्य मला बोलायचे होते, ते तेवढं आपण बोलूया आणि लाईव्ह बाजारभावाकडे जाऊया. तर जरा चर्चा करायची होती, चर्चा करायचं आहे का बाजारभाव दाखवू तेवढं मला सांगा, कमेंट करा. बाजारभावाकडे दाखवायचं आहे का जरा 2 मिनिटं आपल्याला कांदाविषयक आणि सरकारच्या धोरणाविषयी बोलायचं होतं. हमी भाव, कांद्याचा हमी भाव, कांदा साठवणीसाठी आधुनिक प्रयत्न काय सरकारबद्दल आपल्याला चर्चा करायचा आहे का लाईव्ह बाजारभाव दाखवू, मला कमेंट करा. ओके हनुमंत धन्यवाद. हनुमंत गणेश वीरेश ठीक आहे. तर विषय असा आहे, कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा समस्याकडे सरकार आणि बाजार समितीमध्ये गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे. आवाज येतोय का बघा, आवाज येत आहे का बघा. ओके, 1150 रुपये भाव चालू आहे. बाळासाहेब बरोबर आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या समस्याकडे सरकार आणि बाजार समिती गांभीर्याने लक्ष द्यायला पाहिजे, लक्ष घालायला पाहिजे, त्यांचं काम आहे. आणि विशेष म्हणजे कांद्याला हमी भाव काय आहे, कांद्याचा हमी भाव काय आहे याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. आणि कांदा साठवणूक करण्यासाठी आधुनिक सुविधा त्यांनी योजना काढल्या पाहिजे. आणि मार्केटमधील अस्थिरता, मार्केटचे जे बाजारभावाची परिस्थिती आहे, जी अस्थिरता निर्माण आहे, कधी कम कधी जास्त, कधी कम कधी जास्त, तर याच्याकडे त्यांनी गांभीर्यानं लक्ष द्यायला पाहिजे. अस्थिरताकडे गोष्टीकडे कायदेशीर किंवा माणुसकीने लक्ष द्यायला पाहिजे सरकारला. आणि सरकार फक्त आश्वासन देत आहे, पण कांद्याला योग्य बाजारभाव दिसून येत नाहीये, बरोबर.
रूपचंद बाजारभावामध्येच आपण आहोत. थोडा वेळ म्हणलं बोलाव 2 मिनिटं. फक्त 27 जणांनी लाईक केलेला आहे. आणि दुसरी गोष्ट, दरवर्षी कांद्याचा बाजारभावावर, कांद्याच्या दरावर राजकारण होतं, पण शेतकऱ्यांचा प्रश्न मात्र तसाच राहून जातो. हे दरवर्षीचं गोष्ट आहे. दरवर्षी बाजारभावाच्या आणि दराच्या या गोष्टीमध्ये राजकारण होत असतं, पण बाजारभाव काय आपल्याला दिसून येत नाहीये. आणि पावसात भिजलेला कांदा सडतो आणि सरकार आम्हाला शेतकऱ्याचं दुःख फक्त त्यांच्या भाषणामध्ये बोलून दाखवतंय, बरोबर? तर बघूया, आपण गौस यांच्या लिलावामध्ये आलेलो आहोत. इथला बाजारभाव बघूया आणि व्हिडिओ माहितीपूर्वक वाटत असेल तर जरा कमेंट करून घ्या आणि लाईक करा. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या जे नवीन असतील ते. गौस यांचा बाजारभाव बघू. मीडियम कांदा आहे, 1300 रुपये चालू आहे.
13, 13, 13, 13, कोणी शेतकरी? 13, 13, 13, 13 MK.
Ganesh बरोबर आहे. सरकारचं जे धोरण आहे, धरसोड धोरण आहे, कधी आयात थांबवते, कधी निर्यात करत नाही, कधी बाजारभाव खालीवर करते, हे सरकारचं लक्ष घ्यायला पाहिजे याच्यामध्ये.
13.25, 13.5, 14, 14, 14, 14, 14 है.
विशाल रामराम.
1000 रुपये, 1000.
हा बघू शकता तुम्ही, गुलाबी कलरचा कांदा आहे, पण साईज एवढी पण मोठी नाही आहे. 1400 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे, 1400 रुपये. 50 लाईक झालेले आहेत. व्हिडिओ माहितीपूर्वक वाटतोय का तेवढं कमेंट करून घ्या आणि लाईक करून घ्या. 100 लाईक पर्यंत घेऊन चला. गौस यांचा आपण सुरुवातीचा बाजारभाव बघत आहोत. इथली जी आता पुढची जी वक्कल आहे, कांदा मोठा आहे, बघूया काय जातोय.
ओ बिलाल शेख.
आता हा जो वक्कल आहे, दुसरी वक्कल, कांद्याची साईज भरपूर मोठी आहे, गुलाबी कांदा आहे.
11.25, 11.25, 11.25, 11.25 लिखो अपना. हाँ, 13, 14, 15, 16, 17, 17 एम 17, 17 एम 17, 17 पाडो 17.
1700 रुपये भाव चालू आहे. फक्त त्याच्यामध्ये एकच कांदा खराब आलेला आहे, दुसरी पिशवी फाडायला लावलेले आहेत.
हाँ, 11, 12,
तो शेवटी 1700 रुपये असा फायनल कांदा गेलेला आहे गौस यांच्या लिलावामध्ये. आता हा लिलाव झालेला आहे, 1700 रुपये गेलेला आहे आणि त्याच्यामध्ये एक कांदा हा सडका निघाला होता, लगेच दुसरी पिशवी फाडायला लावलेले आहेत व्यापारी, तरी फायनल तो कांदा 1700 रुपये गेलेला आहे. बघूया पुढचा बाजारभाव.
हाँ, 13, 14, 15, 16, 16, 16.5, 16.5 एम दो 16.5, 16.5, 16.5.
1650 रुपये भाव चालू आहे. कांद्यामध्ये डागेल कांदे काही पडत आहेत.
बोलो ना, क्या करो? 15 जीके तीन बार 15 15 जीके.
तर त्या कांद्यामध्ये काही डागेल कांदे पडल्यामुळं 1500 रुपये हा फायनल कांदा गेलेला आहे. तो कांदा मी दाखवेन. तर आतापर्यंत आपल्याला हायेस्ट कांदा 1700 रुपयेपर्यंत दिसून आलेला आहे. हा कांदा बघू शकता तुम्ही, 1600 रुपये गेला होता पण रिटर्न आलेला आहे, 1500 रुपये गेलेला आहे. कारण कांद्यामध्ये अशा पद्धतीचे कांदे ह्याच्यामध्ये सापडलेले आहेत.
आहे ना? होय. तुझ्या व्हिडिओला काय मी रोज बघतो.
बोला की. हा का?
हा,
हो, धन्यवाद मालक.
तूच असतो का?
हा दादा सो नमस्कार. मीच असतो.
हे चेहरा नाही नुसतं, चेहरा नाही दिसत पण काय ते व्हिडिओ.
चेहरा नाही, फक्त एवढाच घड्याळ दिसतंय, कॅमेरा ओपन होत नाही.
नाही ते रोज बघतोय आम्ही व्हिडिओ.
हा हा
पहिलं ते राठोडचं बघायचं, ते सांगण्याची पद्धती जरा व्यवस्थित वाटते ना, कमी जास्त करतो आम्ही सारखं.
हा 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 चालतंय, येऊ का जरा लाईव्ह दाखवा.
एकदा मला दाखवते, मला दाखव एकदा.
धन्यवाद. गेला कांदा तुमचा?
आधी घरी गेल्यावर बघतो मी.
बर बर. कांदा गेला का? कांदा कांदा गेला का? चालतंय,
20 रुपये टाकाय का? अजून निलाव व्हायचा आहे आमचा.
आज जाऊन बघतो का?
नाही, निलाव व्हायचा आहे आमचा अजून.
बर बर.
झाले ना?
आला आला, 7.5 मिनिटाला आहे बघा तुमचा. तर ठीक आहे, आपल्याला शेतकरी भेटले होते. जाऊया आपण पलीकडं, बघूया तिकडचा काय बाजारभाव आहे. आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये मला कमेंट करा, मी बघितलं नाही या ग्रुपमध्ये, मला फक्त 5 मिनटं उशीर झाला होता यायला. 135 आहे का 145 आवक आहे तेवढं कमेंट करा. आणि आता आपण पुढं जात आहोत, पुढं पलीकडचा बाजारभाव बघूया काय आहे. 1700 रुपयेपर्यंत हायेस्ट बाजारभाव आपल्याला दिसला होता, त्याच्या पुढं बाजारभाव आहे का जाणून घेऊया. 1300 रुपये कांदा गेलेला आहे. बघू शकता तुम्ही, गुलाबी कलरचा कांदा नाही आहे, कांदा हा पुसकट कलरचा आहे. 1300 रुपये असा बाजारभाव गेलेला आहे. रोहित यांचा कमेंट आहे, आवक वाढली आहे ठीक आहे, पण वाढलेल्या आवकमध्ये येणारा कांदा जुना आहे का नवीन आहे? कांदा रोहित, मला वाटतं हा स्टॉक केलेला कांदा आहे, थांबलेला कांदा आहे. पावसाच्या वातावरणामुळं, पाऊस पडत असल्यामुळं बरेच शेतकरी जे आहेत ते कांदा ठेवलेले ते काढत आहेत बाहेर, आणि सडत असल्यामुळं, कांदा नासत असल्यामुळे ते बाजारमध्ये आणण्याचा प्रयत्न चालू आहे.
कदम अण्णा यांच्या लिलावामध्ये आपण बाजारभाव बघत आहोत. अमित नमस्कार. अमित बोला. राहुल बोला. हो नमस्कार. हा गेलाय कांदा कुठं? तर कदम अण्णा यांच्या बाजारभावामध्ये आपण बाजारभाव बघत आहोत. पलीकडे जाऊया, आपल्याला तिकडचा बाजारभाव बघायचा आहे इथला. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ थोडाफार तुम्हाला मदत होत असेल, जरा थोडीफार काहीतरी माहिती भेटत असेल तर लाईक करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या. सोलापूर जिल्ह्यातून तुम्ही बाजारभाव बघत आहात. 338 लोक आपण सध्याला आहोत. आज 1700 रुपयेपर्यंत आपण लाईव्हमध्ये बघितलेलं आहे. तुम्ही जर इतर माहिती तुम्हाला भेटली असेल तर कुठंपर्यंत बाजारभाव गेलेला आहे कमेंट करा. अमित यांचा कमेंट आहे मार्केट का आहे. अमित 1700 रुपयेपर्यंत बघितलो आपण. 600 रुपये कांदा गेलेला आहे. भिजलेला कांदा होता, पत्ती निघालेली आहे पूर्ण त्या कांद्याची. 600 रुपये असा गेलेला आहे. आणि हा पुढचा जो लिलाव होत आहे तो कांद्याचा कलर नाही आहे, गुलाबी कलरचा कांदा नाही आहे तो, असंच आहे नारंगी कलरचा. थांबा पलीकडे जातो एक मिनिट. 94 लाईक झालेले आहेत फक्त. विनंती आहे 100 लाईक क्रॉस करून घ्या. वैभव यांचा कमेंट आहे. वैभव बरोबर आहे, तुम्ही मला कमेंट करा जरा, इतर शेतकऱ्यांना इतर माहिती भेटली असेल तर कुठंपर्यंत बाजारभाव तुम्ही बघितलेला आहात. पुढं साईज मोठी आहे कांद्याची, पण मिक्स कांदे पडत आहेत. 1200 रुपये चालू आहे भाव.
1200 रुपये. ओ मालको, ओ मालको, 1200, 1200 रुपये.
धन्यवाद. 7-8 जणांनी लाईक केलेला आहे. 1200 रुपये भाव जातोय, कारण तो कांद्यामध्ये मिक्स कांदे आहेत, निवड व्यवस्थित नाही आणि काही कांदे खराब पण पडलेले आहेत. मी जवळ घेऊन जाऊन दाखवण्याचा प्रयत्न करेन. लिलाव झाल्याच्या नंतर ना 1200 1225 रुपये भाव पोहोचलेला आहे. सोलापूर जिल्ह्यातून तुम्ही बाजारभाव बघत आहात. 1700 रुपयेपर्यंत आपल्याला बाजारभाव दिसून आलेला आहे. हायेस्ट बाजारभाव 1700 रुपये दिसलेला आहे. बघूया, प्रयत्न करूया अजून पुढचा बाजारभाव त्यापेक्षा हायेस्ट जातोय का.
2 मिनिटं थांबा. आधोरे नमस्कार. 1300 रुपये बाजारभाव चालू आहे. काही कांदे त्यामध्ये काजळे आलेले कांदे आहेत. आवाज येत नसेल तुम्हाला मी सांगतो, 1300 रुपये बाजारभाव चालू आहे. साईज एकसारखी आहे कांद्याची. ओके, फायनली 1500 रुपये तो कांदा गेलेला आहे. पत्ती निघालेला कांदा होता. 1500 रुपये, 1500 रुपये असा बाजारभाव दिसून आलेला आहे. मी म्हणलं होतं तुम्हाला कमेंट करा, तुम्हाला कुठंपर्यंत बाजारभाव गेल्याची माहिती आहे.
18 गेला बघ तुझा, 18 बाजूला दाखव तुम्हाला 18चं. 18 गेला बघ.
ओके, तर जे पिशवी फोडत आहेत त्यांनी सांगितलेलं आहे की हा कांदा 1800 रुपयेपर्यंत गेलेला आहे. 1800 रुपयेपर्यंत कांदा वाळलेला आहे. गुलाबी पण आहे आणि या कांद्याची साईज पण व्यवस्थित आहे. 1800 रुपये असा हा कांदा गेलेला आहे, पण कांद्यामध्ये निवड लहान मोठी आहे. 150 लाईक पर्यंत घेऊन चला विनंती आहे. आणि हा कांदा तुम्ही बघा, मला कमेंट करा व्यवस्थित तुम्हाला व्हिडिओ दिसतोय का. 1800 रुपयेपर्यंत असा हायेस्ट बाजारभाव गेलेला आहे. म्हणजे आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये बाजारभावाची परिस्थिती ही 1700 पासून 18, 18.5 रुपयेपर्यंत आपल्याला दिसून आलेली आहे. लक्ष्मण यांचा कमेंट आहे, आवक किती आहे जरा कुणीतरी कमेंट करा. मी व्हॉट्सअपमध्ये गेलो नव्हतो, ग्रुपमध्ये गेलो नाही, 5 मिनिटं मला उशीर झालेला होता. तर 135 का 145 गाड्यांची आवक आहे. संतोष धन्यवाद, संतोष धन्यवाद मनापासून. हा कांदा बघू शकता तुम्ही, 1500 रुपये गेलेला आहे. ह्याच्यामध्ये काजळे आलेले कांदे आहेत, पत्ती निघालेला कांदा आहे. 1500 रुपये असा बाजारभाव या कांद्याला गेलेला आहे. कलर नाही आहे कांद्याला, काही कांदे याच्यामध्ये काजळे आहेत, पत्ती निघालेले कांदे आहेत. बघू शकता तुम्ही. व्हिडिओ व्यवस्थित दिसतोय का कमेंट करा. 132 लाईक झालेले, 150 लाईक पर्यंत घेऊन चला. पुढे बाजारभाव बघूया कुठेपर्यंत हायेस्ट जाण्याचा आहे.
302 लोक आहोत आपण सध्याला सोलापूर जिल्ह्यातून. तुम्ही बाजारभाव बघत आहात. आतापर्यंत आपल्याला 1700 ते 1800 रुपयेपर्यंत बाजारभाव हायेस्ट दिसून आलेला आहे. तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही पण कमेंट करू शकता. कमेंट करा कुठंपर्यंत बघण्यात आलेला आहे बाजारभाव. आधोरे यांचा कमेंट आहे 2000 रुपयेपर्यंत गेलेला आहे. खरं आहे का नक्की? रवी हाय,
हे सबस्क्राईब करून झाली
घ्या की. आदिनाथ नक्की का? धन्यवाद. युट्यूब काढा, युट्यूब. 2 मिनिटं थांबा जरा. इथं टाका सोलापूर कांदा मार्केट, सोलापूर कांदा मार्केट टाका. हा बस सर्च करा. हा हा आहे बघा, हाच आहे. आता लाईव्ह चालू आहे. सबस्क्राईब. हा आता हा लाईव्ह चालू आहे.
आता रोज येतात का?
हा का? ओके.
रोज येतात आता सोलापूरचं.
कुठलं गाव? इथलं जाव. हा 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 रोज येतं.
आता रोज येते तर.
कुठलं तरी पण इथं कुठं दोड्डी, धनाळे, बोरामणी, इथलं घरकुल मित्रनगर.
मित्र नाही,
हा हा पाणी टाकी तिथं माझ्या हे काकू आहेत. तर बघूया आता. एक सबस्क्रायबर भेटले होते, ते म्हणले तुमचा यूट्यूब चॅनलचा काढून द्या मला, बाजारभाव बघायचा असतंय, दररोज बघायचा आहे. तर त्यांना दाखवलेला आहे. आता ठीक आहे, आता कुठला दाखवू? ABA काय हो म्हणजे काय जरा सांगा लवकर. धनशेट्टीकडे आहे, दाखवता का? कृष्णा यांचा कमेंट आहे, धनशेट्टीकडे आहे, दाखवता का? ठीक आहे, बघूया, दुसरीकडे जाण्याचा प्रयत्न करूया, तिकडचा बाजारभाव बघूया. लय उशीर झाला, आता आपण बोलत थांबलेला आहे. बाजारभावाची परिस्थिती तिकडं पलीकडे काय काय चालू आहे ते बघूया. बाय चान्स आपण खलिफा यांच्याकडे जाण्याचा प्रयत्न करूया, पण तोपर्यंत 25 मिनिटं अर्धा तास व्हायला नाही पाहिजे, नाहीतर अर्धा तासाच्या वर व्हिडिओ नको वाटतं. म्हणजे कसं की त्याला हे भेटत नाही. वैभव यांचा कमेंट आहे, हायेस्ट सरासरी काय आहे, बाजारभाव कमी आहे आज असं वाटतंय, कशामुळे काय होणार? वैभव बरोबर आहे, थोडाफार फरक पडलेला आहे. जो शुक्रवार शनिवारचा बाजार होता तसा बाजार आपल्याला दिसत नाहीये.
गणेश यांचा कमेंट आहे, VIP माल कसा जातोय? तर गणेश, दररोजचं विचारता, दररोजचं सांगता येत नाही. फक्त आजचा जो VIP माल आहे तो 18, 19 पर्यंत, 20 पर्यंत गेलेला असावा. आपण फक्त 1800 रुपयेपर्यंत बघितलेला आहे. 1800 रुपयाचा कांदा त्या पिशवी फोडणाऱ्यांनी सांगितला होता आणि 1700 रुपयेपर्यंत आपण लाईव्हमध्ये बघितलेला आहे. 1700 रुपयेपर्यंत सुरुवातीला. 1525 रुपये भाव चालू आहे. कृष्णा झाला, कुठं गेला? 1525 रुपये भाव चालू आहे. कृष्णा, तुमचा लिलाव झालेला आहे. कुणाकडे गेला 1500? 1525 रुपये असा कांदा गेलेला आहे. कांद्याला कलर बिलकुल नाही आहे, पत्ती निघालेले कांदे आहेत. साईज मात्र आहे, भरपूर मोठी साईज आहे कांद्याची. 1525 रुपये असा बाजारभाव गेलेला आहे. कांद्याला साईज आहे पण कलर नाही आहे कांद्याला. निवड व्यवस्थित आहे, सगळे कांदे फुगलेले आहेत, सगळ्या कांद्याची साईज व्यवस्थित आहे पण कलर नाही आहे आणि पत्ती निघालेला कांदा आहे. 1525 रुपये असा बाजारभाव गेलेला आहे. तुम्हाला जवळून दाखवतो मी, खोटं वाटत. हा बघू शकता तुम्ही, याच्यामध्ये पत्ती निघालेले कांदे आहेत. 1525 रुपये असा बाजारभाव आहे गेलेला आहे. आणि कांद्याला साईज मात्र व्यवस्थित आहे. कांदा भरपूर मोठा दिसत आहे, साईज आहे कांद्याला, पण काही कांदे ह्याच्यामध्ये खराब पडलेले आहेत. व्हिडिओ व्यवस्थित दिसत असेल तर तुम्ही बघू शकता. निवड व्यवस्थित झाली, निवडमध्ये करताना कांदे खराब पडलेले आहेत ह्याच्यामध्ये. साईज मात्र आहे कांद्याला. 15.25, 15.25. आधोरे मार्केटला आलात, धन्यवाद. आधोरे कुठे आहात? 1500 रुपये भाव चालू आहे. गुलाबी कांदा आहे. 156 लाईक झालेले आहेत, 170 लाईक करून घ्या. 1500 रुपये बाजारभाव चालू आहे. कांदा गुलाबी आहे, एवढा पण VIP नाही आहे. कांद्याची साईज थोडी बारीक आहे.
1500 रुपयाचा वर बाजारभाव नेण्याचा प्रयत्न चालू आहे. आतापर्यंत आपण 1700 रुपयापर्यंत लाईव्ह बाजारभाव बघितलेला होता आणि 1800 रुपयापर्यंत एक वक्कल गेली होती. कृष्णा यांचा कमेंट आहे, कृष्णा मी 4 नंबर आणि 3 नंबरच्या मध्ये आहे. ओके, 1500 रुपयाच्या वर कांदा गेलेला आहे, 1600 रुपये पोचलेला आहे. ओके, फायनल 1600 रुपये असा कांदा बाजारभाव त्या कांद्याला भेटलेला आहे. पुढं पत्ती निघालेला कांदा आहे, 250 रुपये भाव चालू आहे. खराब कांदा आहे, भिजलेला आहे, पत्ती निघालेला आहे. रवींद्र बोला, रवींद्र नमस्कार. गणेश आतापर्यंत आपल्याला तर दिसलेला नाहीये. शेतकरी मित्रांनो, काही कमेंट आहेत, भेट होईल का? तर नक्की होईल. मी इकडे 3 नंबर 4 नंबरच्या मध्ये आहे आणि कांदा उत्पादक आता थोडा आता बाजारभाव आपला झालेला आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्याकडे सरकारने लक्ष द्यायला पाहिजे आहे, बरोबर आहे. टॉप कांदा का बाजारभाव खलिफा निर्यात कधी चालू? गणेश यांचा कमेंट आहे, निर्यात कधी चालू होईल? गणेश फक्त 2-2 4-4 पत्रच पाठवत आहेत. बांगलादेश तिथला सरकार त्यांच्या स्थानिक सरकारला सांगत आहेत, पण कधी होणार आहे निर्यात अजून काही कळालेलं नाहीये.
कांद्याला हमी भाव द्यायला पाहिजे. हमी भाव नाही आहे सध्याला. कांदा साठवणुकीसाठी सरकारने काहीतरी सुविधा उपलब्ध करायला पाहिजे. पावसामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचा कांदा हा भिजून गेलेला आहे आणि मार्केटमधील अस्थिरता याच्याकडं सरकारने विशेष लक्ष द्यायला पाहिजे. जी सध्याला मार्केटमध्ये अस्थिरता आहे, कधी 100-200 कमी होते तर कधी 200-250 बाजारभाव वाढलेला दिसतोय, कधी 200-250 कमी झालेला दिसतोय बाजारभाव. तर या अस्थिरताकडे सरकारने विशेष लक्ष द्यायला पाहिजे. सरकार फक्त काय करतं, आश्वासन देते, पण कांद्याचा योग्य बाजारभाव दिसून येत नाहीये. दरवर्षी कांद्याच्या दरावर राजकारण होतंय, पण शेतकऱ्यांचा प्रश्न हे तसाच राहतोय. बरोबर. 175 लाईक झालेले आहेत, 200 लाईक पर्यंत घेऊन चला. पांडुरंग यांचा कमेंट आहे, व्यापारी कांदा साठवत आहेत म्हणून बाजारभावामध्ये फरक दिसून येतोय. जवळपास अर्धा तास होत आहे, अर्धा तास झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, नेटवर्कचा इश्यू आहे, पण जरा गरम झालेला आहे व्यवस्थित, पण जरा गरम झालेला आहे व्यवस्थित स्क्रीनवर दिसत नाही आहे आणि जवळपास अर्धा तास झालेला आहे. आजचा बाजारभावाची परिस्थिती तुम्ही बघितलेला आहे, कसा बाजारभाव गेलेला आहे. 1800 रुपयेपर्यंत, 1900 रुपयेपर्यंत गेलेला असावा. बाकी एक नंबर सरासरी बाजारभाव हे 16 रुपयाच्या वर 18 रुपयाच्या आत दिसून आलेला आहे. व्हिडिओ माहितीपूर्वक वाटला तर 200 लाईकपर्यंत घेऊन चला. व्यापारी रोहिदास, एक नंबर मार्केट आपल्याला 1800 रुपयेपर्यंत दिसलेलं आहे. आपल्या ज्या लाईव्हमध्ये जे गेलेलं आहे आपण तेवढंच बोलतो, बाकी पूर्ण मार्केटमध्ये काय काय त्यांना माहीत नाही. बरोबर रोहिदास, जे आपण लाईव्ह केलेलं आहे तेवढंच आपण बोलायचं, म्हणजे जे आपल्यासमोर गेलेलं आहे. बाकी कुठं काय गेलं असेल 50-100 कमी जास्त होत असते.